आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
मिरजेत साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती मोठ्या उत्साहात साजरी. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त मिरज शहरामध्ये भव्य दिव्य अशी शोभायात्रा आपापल्या भागातून काढण्यात आली व सदर शोभायात्रेची सांगता अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करत करण्यात आले. यावेळी महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळा समितीचे भीमराव कृष्णा बेंगलोरे, डॉक्टर प्रशांत लोखंडे, बबन साठे, रामभाऊ साठे, विद्याधर लोखंडे, माननीय चरण लोखंडे, माननीय आकाश चंदन शिवे, माननीय शुभम चंदन शिवे, माननीय शुभम कांबळे, माननीय अजय मोरे, माननीय आदित्य साळुंके, माननीय निशांत वायदंडे, विद्याधर लोखंडे, महादेव साठे, प्रियंका आकाश चंदन शिवे, शंकर कांबळे, किशोर धोंगडे, नंदू धोंगडे, मनोहर रास्ते, राहुल वायदंडे, सतीश कांबळे, अविनाश साठे, मनोहर रास्ते, DJ Awale, Pramod Khot, Nandu Awale, Deepak Awale, Vaibhav Londhe, Satish Kengre यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. संघर्ष नायक न्यूजकरिता मिरजहून प्रतिनिधी गणेश कांबळे.
संघर्ष नायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.